सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. आज आहे वसुबारस, म्हणजेच गाईगुरांची बारस म्हणतात. गायींना वगैरे धुवायचं. तर सगळ्यांना सगळ्यात आधी दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा, संध्याकाळी 6ला आतमध्ये जायचं आणि सकाळी 6ला बाहेर निघायचं. आणि पहाटेपासनं 3 वाजल्यापासनं हे कोंबडे हे बाग देत असतात. तर सुंदर असं सकाळचं गावाकडचं वातावरण कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. थंडी काय अजून जास्त एवढी हे झालेली नाही आहे, पण तरी वातावरण खूप छान असं झालं आहे. कसं वाटलं वातावरण तेही मला सांगा कमेंट्समध्ये. तर चला, आज दिवसभर काय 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 रानातली कामं आहेत, काय काय मी करणार आहे ते तुम्हाला मी आज सगळं आजच्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आपलं रोजच्याचप्रमाणे मी आता म्हणजे काय करते आहे, कमेंट्सची उत्तरं पण देते आहे व्हिडिओमधनं. आणि तुमचे काय प्रश्न असतील तर ते मला तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारत जा. तर चला, आता कामाला सुरुवात करायची, सगळं झाडून घ्यायचं, भांडी असतात ती घासायची. तर 6:30 6:45 होत आलेत आणि सूर्य छान असा वर उगवून आलेला आहे. तर मला कालच्या व्हिडिओला कमेंट्स आली की ताई तुमचा ना आवाज मोठं म्हणजे ह्या मोठ्या व्हिडिओला कमी येतो. कसं असतं, मी ना व्हिडिओ जी म्हणजे हे करते, आवाज देते, ते संध्या म्हणजे रात्री सगळे झोपल्यानंतर माझं हे काम चालू असतं. त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे मी हळू बोलते, त्याच्यामुळे तसं वाटत असेल. तर सगळं झाडलोट झालेली आहे आमची छान अशी. इकडे भांडी घासून झाली आहेत. मी रात्रीची भांडी घासत नाही, मला ना खूप कंटाळा येतो. दिवसभर रानातली कामं असतात, त्याच्यामुळे मग घासायला भांडी नको वाटतात. आणि आमचे ससे भाऊ उन्हाला कसे झोपलेत बघा, किती छान वाटतंय ना. सोना पण आमची अशीच यायची आणि झोपायची. सोनाच आली नाही आता कितीतरी दिवस झालं, काय झालं काय माहिती, बहुतेक ती गेलेलीच असणार आहे, कारण असती तर इतके दिवस राहिली नसती. इकडे मी ना चुलीवरती ठेवलेलं आहे पाणी गरम करायला आणि चूल पेटवली आहे. काय झालं, पाणी आता सकाळची लाईट असल्यामुळे मी चुलीवर काय पाणी ठेवत नाही, आतमध्ये हीटरवरच पाणी गरम करायला ड्रममध्ये भरून ठेवलं की एका ड्रममध्ये सगळ्यांच्या आंघोळ्या होतात. त्याच्यामुळे चुलीवरच आता आहे ना एक आठवडा तरी ताप गेलेला आहे. नंतर लाईट पहाटेच जाते, त्याच्यामुळे मग ड्रम काय ड्रममध्ये पाणी गरम करता येत नाही. तर हे बघा कसा निवांत भारी झोपलेला आहे. असं असतं गावाला सगळं छान, जनावरं, पक्षी, प्राणी. आणि इकडे मस्ती कशी चालू आहे बघा, तिच्या एकटीचीच मस्ती चालू आहे. अलीकडे ससा झोपलाय. इतकी भांडकुदळ मांजर आहे ही, एक नंबर भांडकुदळ आहे. कोण झोपलेला असेल तिथं जायचं, त्यांना उठवायचं, हाकलायचं, तिथं झोपायचं. आणि काय करते, कोंबड्यांच्या मागं लागते. ह्या एक तिचा ना घाण गुण आहे. मग कोंबडा काय करतो, पळ काढतो तिच्या मागे. बघा आता हिथे बसली ती मस्ती करत की लगेच तिच्याकडे गेली आणि बघा सुरुवात केली दोघीची भांडणं, सारख्या दोघीजणी भांडणं करत असतात. मग काय मस्त सगळं झाल्यानंतर आमच्या दोघींसाठी ठेवलेला आहे चहा.
ह्याच्या आधी एकदा दोन वेळेस चहा झालेला असतो. बनवायची आहे आज छान अशी हिरवी मिरची तूर डाळीची आमटी. डाळ टॅमॅटो शिजत घातलं आहे. आत्या पीठ मळतायत. आत्यांची शेळ्यांची झाडलोट झाली, आंघोळ झाली. आणि मामा काय करतायत, तर मामा काय दळण नाहीत करत आहे. आम्हाला ज्वारी पेरायची आहे, त्याच्यामुळे ना ते ज्वारीतलं थोडंसं जे बोंड वगैरे असतं ते काढतायत. आणि ह्या दोघीजणी बसलेल्या तिकडे इकडे चपातीची वाट बघत. गणेश आपली छान मस्त पात आणि चपाती खातोय. मामांनी आज शेळ्यांना लवकरच सोडलेलं आहे. काय नंतर तिथे मशीन येणार आहे, मग तिथे थोडंसं हे करायचं आहे, मदत करायची आहे. त्याच्यामुळे म्हणले एक 2-3 तास मी शेळ्या फिरवून घेतो, म्हणजे काय होईल नंतर म्हणजे हे करता येईल, तिथे मदत करता येईल. तर हे बघा, लगेच सगळे निघालेले आहेत पळत पुढे. चरायला शेळ्यांना बाहेर जायचं म्हणलं की खूप आनंद होतो, कारण फिरायला उड्या मारायला भेटतं ना. आत तर कोंडून असल्या की नको वाटतं त्यांना. सगळ्यांना पाणी प्यायचं आहे. नंतर मी काय करणार आहे, टब भरून ठेवते, म्हणजे ज्याचे ते पितील. तर मला कमेंट्समध्ये विचारलेलं आहे की ताई तुम्हाला शेत किती आहे, म्हणजे जमीन किती आहे. तर खरं तर आम्हाला स्वतःचं जे शेत आहे ते फक्त किती 3 एकर आहे आणि आम्ही आमच्या मामांच्या भावाचं 3 एकर असं मिळून 6 एकर शेत आम्ही करतो आहे. आणि आम्ही करायला पण घेतलेलं एक 5-7 एकर शेत आहे. ते पण आम्ही कसं म्हणजे असं एक वर्षाला त्यांना पैसे द्यायचे अशा पद्धतीनं करतो आहे. त्याला काय शब्द आहे गावाकडच्या पद्धतीचा तो मला काय सांगता यायचा नाही. चपाती केली, भाजी केली आणि नंतर ह्यांनी आणलेलं होतं ज्वारीचं दळण. मग काय, ही ज्वारी मला जी मावशीने दिली, हिच्या पहिल्यांदा भाकरी बनवल्या आहेत. तर खूप छान अशा पांढऱ्या शुभ्र भाकरी होत आहेत. आणि आपली गावाकडच्या पद्धतीची छान अशी हिरवी मिरचीची आमटी. हिला काय केलं मी, हिरवी मिरची कुटून घेतली, त्या कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी कढीपत्ता लसूण खोडून घातला, वाटलेल्या मिरच्या घातल्या आणि तशी फोडणी दिली. मामा काय केलं, शेळ्यांना घेऊन आले, बांधलं आणि जेवण करायला बसलेत. छान बघा पांढऱ्या शुभ्र भाकरी होत आहेत. थोडा भात पण केलेला आहे, कारण म्हणलं रश्श्यासोबत खाता येईल. तर भाकरी केवढ्या सुंदर होत आहेत बघा. मस्त पीठ पण दिलेलं आहे. पीठ पण छान दिलं की भाकरी म्हणजे छान होतात, बरेच दिवस पीठ पण जातं. आत्यांना म्हणलं तुम्ही जी राहिलेली थोडी मका लावायची आहे ती लावून या, तोपर्यंत मी सगळं काम उरकते. आणि जो काय इथला पसारा होता स्वयंपाक जर केल्यानंतर तो मी सगळा आवरून घेतला. थोड्याशा तव्यामध्ये शेंगा भाजून ठेवल्यात आणि सगळं आवरलं. आता मला धुवायचे आहेत कपडे. आत्या गेल्यात तिकडे मका लावायला आणि तिकडे मशीन आलेली आहे आणि चालू आहे त्यांचं सोयाबीन भरडायचं काम. तेव्हा सोयाबीनचा खूप असा मोठा ढीग लागलेला आहे आणि मशीनचं काम चालू आहे. मामा पण आमचे तिकडे गेलेत. तर अशी आम्हाला जमीन 6 एकर आहे आणि ती आम्ही करतो. आम्ही आमच्या आधी जमीन जी होती ती ही नव्हती, म्हणजे पाणी नव्हतं. मामा येणार गावाला, आत्या राहायला येणार, तेव्हा आम्ही हे केलेलं आहे, विहीर खणलेली आहे. आधी आमची कोरडवाहूच जमीन होती. तर 2 अंडी मला आता तिकडे आतमध्ये मिळाले आहेत. तर काय करायचं आहे, मला अंडी ना एका बादलीमध्ये ठेवायची आहेत तांदळामध्ये, कारण ह्याच्यावर बसवायची आहे कोंबडी अंड्यावरती. मी अंडी काय करते, फ्रीजमध्ये ठेवते. मग फ्रीजमधल्या अंड्यावर कोंबडी ती पिल्लं काय कसं काय होईल, त्याच्यामुळे मग मी काय म्हणलं, जे आहेत ते आहेत फ्रीजमध्ये, बाकीची आपण अंडी ह्या बकेटमध्ये काय केलं आहे, आम्ही असे तांदूळ ठेवलेत आणि आता ह्याच्यात अंडी सासवायला चालू केले. रोज एक 5 एक अंडी असतात, तर म्हणलं 2-3 दिवसात 20 एक अंडी झाली की त्याच्यावर खुडूक कोंबडी बसवता येईल. आधीचा माझा प्रयोग सक्सेस झालेला आहे पिल्लं काढायचा. जे 5 पिल्लं आता 6 पिल्लं राहिलेली आहेत ती त्याच्यातली आहेत. बरीचशीच पिल्लं आमची शेळ्यांच्या ते पाणी ठेवायचं म्हणजे शेळ्यांना पाणी भरून ठेवतो त्याच्यात पडून मेली. आणि हे बघा मी अशी फ्रीजमध्ये अंडी ठेवते, कारण कसं होतं बाहेर कुठे ठेवली की आमची मांजरं अंड्याचा उद्योग करतात, म्हणून मी काय करते अंडी फ्रीजमध्ये ठेवते. तर आता मी अंडी साचवून बसवणार आहे कोंबडी, बघूया तो प्रयोग कसा काय होतोय. तर आता मी जाणार आहे कपडे धुवायला, तोपर्यंत काय करतील आत्या तिकडून मका लावून येतील, मग दोघे मिळून छान असं जेवण करतो, कारण थोडीशीच आहे मग त्या एकट्याच जाणार आहेत तिकडे. तर त्यांची पोती तिकडे दिसतात बघा, दाखवते मी तुम्हाला. माझी झाली कपडे धुवून, झूम करून दाखवते. भरपूर अशी पोती झालेली आहेत सोयाबीनची. सोयाबीन खूप छान होती त्यांची. हे बघा केवढी पोते झालीत. मशीन गेली आहे, त्यांचं आता चालू आहे भरायचं काम. मामा पण आहेत तिकडे आणि आत्या आल्यात तिकडून येताना थोडंसं घेवडा, कारली आणि एक शेंग आणली आहे, ती तुम्हाला मी दाखवते कोणती शेंग आहे ती. तर मला बनवायची आहे खिचडी, माझा आहे उपवास. मग आता खिचडी बनवतो आणि दोघीजणी जेवण करायला बसतो. तर चला दाखवते आत्याने आणलेला भाजीपाला. हे बघा ही पांढरी कारली आहेत आणि घेवडा आणलेला आहे भरपूर असा. आणि ही शेंग आहे, दोडका पण आणला आहे, पटाडीची शेंग आहे. मी ह्याला शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की आज मी भाजी पटाडीच्या शेंगेची केली आहे. तर त्यांना म्हणजे पहिल्यांदाच मला पण गावाला आलं पहिल्यांदा नाव ऐकून वेगळंच वाटलं होतं, पण ही टेस्टला एवढी छान लागती शेंग, खूप छान लागती. तिला मस्त असं बारीक चिरायचं आणि ह्याच्यामध्ये करायचं, कढईमध्ये छान असं गवारीची शेंग कशी करतो तशी करायचं. तर झालेली आहे माझी तयार साबुदाणा खिचडी. आता खिचडी म्हणजे दोघीजणी मिळून जेवण करतो. आत्याचा काही उपवास नाही आहे, माझा उपवास आहे, त्याच्यासाठी बनवली आहे. त्यांना आहे मस्त अशी डाळीची आमटी, भात, शेंग आहे ह्याची, म्हणजे हां शेंगच म्हणते, कांद्याची पात आहे थोडीशी रात्री बनवलेली. असं सगळं आहे जेवणात. बसलेलो आम्ही दोघीजणी जेवण करायला. काय करायचं आहे आम्हाला ते भुसकट म्हणजे आता सोयाबीन करून झाली आहे, ते भुसकट भरायचं आहे. मग आता हे सगळं जेवण करतो, पसारा आवरतो आणि रानात जातो. ह्याचा काय खेळ चालू आहे बघा तिकडे, काहीतरी शाळेतून खायला घेऊन आलाय, तेच बसलाय हे करत. आणि त्यांची सोयाबीन करून झाली, टेम्पो पण आला, पोती भरायचं चालू, हे गेलेत मदतीला. नंतर तो सगळा आम्हाला भुसकटाचा ढीग भरायचा आहे. दाखवेल मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर भुसकट केवढं आहे ते. आम्ही दरवर्षी काय करतो, सोयाबीनचं भुसकट असं भरून भोदांमध्ये ठेवतो, म्हणजे पावसाळ्यात शेळ्यांना गाईला वैरण होते. पाऊस जर पडत असेल तर हे खूप छान शेळ्या आणि गाई खातात. तर हे सगळं भुसकट आम्हाला भरून ठेवायचं आहे. तर दाखवते मी तुम्हाला मी कशामध्ये भरायचं आहे ते. तर हे बघा असे भोद असतात, एका साडीचे 2 भोत शिवायचे, म्हणजे पिशवी टाईप शिवायचं आणि त्याच्यात हे पूर्ण असं भरायचं. तर 16 भोत भरून, हे गेल्या वर्षीचे भोत आहेत, 16 भोत भरून झालेले आहेत. आता अर्ध भुसकट अजून तसंच आहे. मामा गाई बदलत आहेत कारण ट्रॅक्टर यायला लागला आहे, तिकडे रान नीट करायचं आहे. गणेशने पण आम्हाला मदत केली आहे बघा, इकडे तिकडे चालूच आहे त्याचं.
तिकडे ना ज्वारी पेरायची आहे, मग अर्ध्या रानात ज्वारी करायची आणि अर्ध्याच्या थोडंसं म्हणजे कमीच तिकडे हरभरा पेरणार आहे आम्ही. तर ट्रॅक्टर आला आहे आणि रान रोटरायला चालू केलेलं आहे. तर हे बघा, एवढे अशी छान सगळे भूत भरून आता हे नीट व्यवस्थित झाकून ठेवायचे. मग काय, रात्रीच्या जेवणात बेत होता पिठल्याचा. गुरुवारी आमच्याकडे पिठलं हे होतंच. छान त्याच्यासाठी मिरची कुटून घेतली, कांदा चिरून घेतला आहे. हा पातीचा कांदा आहे. आणि आत्याने जी दुपारी कारली आणली होती ती पण छान अशी मी भाजून मस्त त्याची भाजी बनवली आहे. तर मी म्हणजे भरून पण कारला मला मामांना आवडतं तसं बनवते, त्याची पण रेसिपी विचारली, ती पण मी करून दाखवणार आहे की भरून कारलं कसं करायचं. तर अजून एक कमेंट्स अशी आलेली होती की आत्या म्हणजे तुमची मावळण आहे का? मावळण म्हणजे वडिलांची बहीण असं त्यांना विचारायचं आहे. तर नाही, आमच्याकडे गावी पद्धत आहे सासूला आत्या म्हणायचं. तर माझ्या वडिलांना बहीण नाही आहे, ते दोघं भाऊच आहेत. एक चुलता होता आमचा, ते वारलेले आहेत. माझा चुलत भाऊ, चुलत बहीण, चुलती ते सगळे आहेत. आणि छान मग काय पिठलं असं फोडणीला घातलं, काय केलं, थोडंसं हे केलं, पातीचा कांदा घातला, जिरे मोहरी ती कुटलेली मिरची घातली आणि जे थोडंसं पाण्यामध्ये पीठ भिजवलेलं होतं बेसन पीठ ते त्याच्यात घातलं. आता छान असं पिठलं चुलीवर शिजून द्यायचं. तर आत्या म्हणजे माझ्या मावळण नाही आहेत, मला काय म्हणजे आत्याच्या घरी नाही दिलेलं, त्या माझ्या सासूबाई म्हणजे आमच्याकडे सासूबाईला आत्या असं म्हणतात. तर अशा काही कमेंट्सची मी दिलेली आहेत आज व्हिडिओमध्ये उत्तरं. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मलाच असं विचारलं होतं कमेंट्समध्ये की तुमचं ताई लव्ह मॅरेज आहे का, माझं शिक्षण विचारलेलं होतं. तर मी म्हणलं होतं की तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. तर कोणीही काही उत्तरं दिली नाहीत. एका ताईंची फक्त मला कमेंट्स आली की तू ग्रॅज्युएट असल्यासारखं वाटतंय. तर मी सांगेल नक्की माझं शिक्षण किती झालेलं आहे. छान आपलं पिठलं असं चुलीवरती शिजलेलं आहे. असा जेवणाचा बेत होता रात्रीच्या. तर कसं मग आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला दाखवते मी तुम्हाला मी केलेल्या चुलीवरच्या भाकरी, कशी भाकरी टंब फुगली आहे बघा. तर दिवाळी करायला सुरुवात केली नाही का अशी पण कमेंट्स आल्या. तर हो करणार आहेत. काय आम्हाला आहे सुतक, सुतक आमचं रविवारी किंवा सोमवारी होईल. मग छान सगळं घर साफ करून घ्यायचं आणि मग फराळाचं बनवायचं. सुतकामध्ये कसं फराळाचं बनवायचं ना, देवाला नैवेद्य हे दाखवायचा असतो, त्याच्यामुळे आम्ही फराळाचं बनवत नाही आहे. तुमचं पण बरोबर आहे की फराळाच्या व्हिडिओ कशा येत नाही आहेत. आणि मला माझ्या हातची भाकरी, मी जेव्हा तिकडे तळेगावला होते ना, एक आमच्या बिल्डिंगमध्ये आजोबा राहायचे, त्यांना माझ्या हातची भाकरी खूप आवडायची. ते मला महिन्याला ना 25 रुपये द्यायचे. मी भाकरी बनवायची ना तर छोट्या छोट्या भाकरी माझ्याकडून 2 करून घ्यायचे आणि छान त्याला आतून तूप लावून खायचे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.